नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती तंत्रज्ञान विषयक व मराठी भाषेत वापरल्या जाणाऱ्या इंग्रजी शब्दांना पर्यायी मराठी शब्द आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. बऱ्याच वेळा आपण बोलताना दैनंदिन भाषेमध्ये बोलताना सुद्धा इंग्रजी शब्दांचा जास्त वापर करतो, पण त्यांना मराठीमध्ये काय म्हणतो हे बऱ्याच वेळा आपल्याला माहीत नसतं. मग तेच असेच काही शब्द आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. बघा, इथे आपल्याला पहिला शब्द दिलेला आहे टेलिव्हिजन. मग टेलिव्हिजनला मराठी शब्द आहे दूरदर्शन. दुसरा शब्द आहे रेडिओ. मग रेडिओला आपण मराठीमध्ये म्हणतो आकाशवाणी, आकाशवाणी. पुढचा शब्द आहे इंटरनेट. इंटरनेट तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे, त्याला मराठीमध्ये आपण म्हणतो आंतरजाल, आंतरजाल. पुढचा शब्द आहे डायरेक्टर, त्याला मराठी शब्द आहे दिग्दर्शक. त्याच पद्धतीने बघा पुढे शब्द आहे अंपायर. अंपायरला आपण मराठीमध्ये म्हणतो पंच. प्रोजेक्टर, प्रोजेक्टरला मराठी शब्द आहे प्रक्षेपक. सॅटेलाइट, सॅटेलाइटचा मराठी शब्द आहे कृत्रिम उपग्रह, कृत्रिम उपग्रह. पुढचा शब्द आहे मॉनिटर. मॉनिटर म्हणजेच दृश्य पटल, दृश्य पटल. पुढचा शब्द आहे म्युझिक. म्युझिकला आपण मराठीमध्ये संगीत म्हणतो. म्युझिक म्हणजेच संगीत. फोर्क, फोर्क म्हणजे काय? काटे चमचा, जो की आपण मॅगी खाण्यासाठी वापरतो, काटे चमचा. डिस्प्ले, डिस्प्लेला मराठी शब्द आहे प्रदर्शक. आपण मोबाईलचा डिस्प्ले म्हणतो, त्याला मराठी शब्द आहे प्रदर्शक. थ्री डी, थ्री डीलाच आपण मराठीमध्ये म्हणतो त्रिमिती, त्रिमिती. पुढचा शब्द आहे कॅमेरा. कॅमेराला मराठीमध्ये शब्द आहे छायाचित्रक. शेअर, शेअर म्हणजेच काय? वाटा. आपण शेअर्स घेतो, शेअर्स म्हणजेच काय? वाटा किंवा शेअर करतो म्हणजेच काय? वाटून घेतो, वाटून घेणे किंवा वाटा. पेमेंट, पुढचा शब्द आहे पेमेंट. पेमेंट म्हणजेच काय? पगार वेतन, पगार वेतन. पुढचा शब्द आहे व्हिजन. व्हिजन म्हणजेच काय? दृष्टी. पुढचा शब्द आहे ईमेल. ईमेलला आपण मराठीमध्ये म्हणतो संगणकीय पत्र, संगणकीय पत्र.
हायलाइट्स, हायलाइट्स म्हणजेच त्याला मराठी शब्द आहे मुख्य क्षणचित्रे. क्षणचित्रे. पुढचा इंग्रजी शब्द आहे अकाउंट. अकाउंटलाच मराठी शब्द आहे जमा खर्च. प्रिंटर, प्रिंटरला आपण मराठीमध्ये काय म्हणतो? मुद्रक. कारण प्रिंटर हे छापण्याचं काम करतं, छपाई यंत्र मुद्रक म्हणतो त्याला आपण. ऑडिओ, ऑडिओ म्हणजे फक्त ऐकण्याचं, मग त्याला आपण काय म्हणतो? ध्वनिक्षेपक. ध्वनिक्षेपक. ऑडिओ म्हणजेच ध्वनिक्षेपक. कनेक्टिव्हिटी, कनेक्टिव्हिटी म्हणजेच काय? जोडणी. जोडणी. पुढचा शब्द आहे वेबसाईट. आपण वेबसाईटला मराठीमध्ये शब्द आहे संकेतस्थळ. संकेतस्थळ. पुढचा शब्द आहे पार्लमेंट. पार्लमेंट म्हणजेच काय? संसद. पुढचा शब्द आहे सॉफ्टवेअर. आपल्या सगळ्यांना सॉफ्टवेअर माहीतच आहे. सॉफ्टवेअरला मराठी शब्द आहे संगणकाची आज्ञावली. संगणकाची आज्ञावली. संगणकाची आज्ञावली म्हणजेच सॉफ्टवेअर. युजर, युजर म्हणजे आपण सगळे जे वापर करता त्याला आपण काय म्हणतो? युजर्स म्हणजे युजर. युजर म्हणजेच वापर करता, वापर करणारा. स्ट्रेचर, स्ट्रेचरचा मराठी शब्द शब्द आहे रुग्ण शिबिका. रुग्ण शिबिका. पुढचा शब्द आहे ॲप्लिकेशन. ॲप्लिकेशन म्हणजेच अर्ज, जो की आपण नोकरीचा अर्ज करतो. ॲप्लिकेशन, ॲप्लिकेशन म्हणजेच अर्ज. कम्प्युटर, कम्प्युटर हा शब्द सगळ्यांना माहिती आहे. कम्प्युटरला मराठीमध्ये आपण संगणक म्हणतो. कम्प्युटर म्हणजेच संगणक. फॉन्ट्स, फॉन्ट्स म्हणजेच काय? टंक समूह. टंक समूह. पुढचा शब्द आहे कॅप्टन. कॅप्टन त्याला आपण मराठीमध्ये म्हणतो कर्णधार. कर्णधार. पुढचा प्र पुढचा शब्द आहे हार्डवेअर. हार्डवेअरला मराठी शब्द आहे धातूपासून बनवलेले साहित्य. हे झाले आपण आजच्या व्हिडिओमध्ये काही इंग्रजी शब्द घेतले, त्याला मराठी पर्यायी शब्द कोणते ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेत. आता मी एक शब्द आपल्यासाठी देणार आहे. मी शब्द देत आहे नेटवर्क, जे की आज आपण प्रत्येक लहान मुलापासून मोठ्यांपर्यंत आपण प्रत्येकजण या नेटवर्कचा वापर करतो. मग नेटवर्कला मराठी शब्द कोणता आहे, पर्यायी मराठी शब्द कोणता आहे ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की कमेंट करून सांगायचं आहे. अशाच नवीन नवीन उपयुक्त व्हिडिओंसाठी चॅनलला फॉलो करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. Thank you.